Good morning, welcome back to my new blog. Angel Mishka या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अं, चला तर आज अ, गुरुवार आहे आणि अ, आमच्या इथे गुरुवारी भाजी मार्केट लागतं, म्हणजे तिथे अ, इथेच थोडंसं लांब आहे, जे की मी रोज रोज जात नाही भाज्या आणायला, मला हिच्यामुळे जायला मिळत नाही. आणि ही नव्हती त्याच्या अगोदर पण मी जात नव्हते रोज रोज भाजी आणायला. एकदा गेली की मी तीन चार दिवसाच्या भाज्या आणून ठेवते घरामध्ये. रोज रोज ते मला आवडत नाही, खाली भाजी वगैरे आणायला जात नाही मी जास्त. त्याच्यामुळे इथे गुरुवारी भाज्या किंवा मग डाळी वगैरे ह्या जरा स्वस्तात मिळतात, फ्रूट्स वगैरे. मी गेली तर तुम्हाला तिकडचं दाखवेल. तर मग तिथे जायचं आहे मला. आणि काल पाण्याचा एवढा गोंधळ झालेला, दोन दिवस पाणी बिलकुलच नव्हतं आमच्याकडे, जसं की मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल तुम्हाला. त्याच्यामुळे काल एक मिनटं, तर त्याच्यामुळे क मॉर्निंगला लवकर पाणी आलं तर तसं मी उठून पहिलं पाणी भरून, कपडे एवढे पडलेले मागे दिसत असेल ते खूप माझे कपडे झालेले, मग सगळे कपडे वगैरे वॉश केले, सगळं झालेलं आहे. आता माझं सगळं आवरलेलं आहे, काम राहिलेलं आहे फक्त जेवण बनवायचं. मग आता आल्यावरती जेवण बनवते, पहिलं भाजी घेऊन येते, ते बारा एक वाजेपर्यंत असतं आणि मग त्याच्या अगोदर भाजी वगैरे घेऊन आलेलं बरं पडतं. मग नंतर दुपारी ऊन खूप होतं ना, त्याच्यामुळे एंजल पण सोबत आहे, तर भाजी घेऊन येते आणि मग जेवणाला बघूया आज काय बनवायचं आहे. मग तुम्हाला मी रेडी झा रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. आत्ता आम्ही घरी पोचलेलो आहे. हे बघा, ही काय करते, एवढी भाजी आणलेली आहे, भाजी अजून फ्रीजमध्ये ठेवायची आणि बाबूला दिलाय फणस खायला. बाबू काय खाते? बाबू फणस खाते. फणस पण त्याच्यामध्ये इथे ठेवलाय, घे तू. चला.
दुपारी वाजलेले साडेचार. साडेचार वाजता मी चहा ठेवलेली, कारण सकाळी मी लवकर उठलेली, दोन दिवस पाणी नव्हतं ना, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठली आणि सगळं काम मी वेळेतच झालं. म्हणजे कपडे वगैरे खूप होते ना, त्याच्यामुळे लवकरच धुवून घेतलं, पाणी आलेलं तर भांडी वगैरे झालेल्या, बाकीचं आवरलेलं. त्याच्यानंतर भाजी मार्केटला जाऊन आली, त्याच्यानंतर येऊन जेवण वगैरे केलं आणि मग थोडा अर्धा एक तास दोन अडीचच्या दरम्यान झोपलं. बघा हिला पप्पा कसे खेळवतात. आणि मग तेव्हा अर्धा एक अर्धा एक तास झोपले असेल आम्ही आणि मग उठले. नंतर मग एकदा जाग आली की मला झोप नाही येत, मग उठले तर ही पण उठलेली, मग हिला बाहेर आणलं आणि मग चहाच बनवून घेतली. मी चहा बनवली तोपर्यंत पप्पा तिला खेळवत आहेत, खेळते ती पप्पा बरोबर कशी. एक मिनटं फ्रंट कॅमेराने दाखव. मिश्का केसच खेचते आणि ही खेळून खेळून आत्ता झोपली चार वाजता. ती चार वाजता झोपली, आता ती जाईल डान्स क्लासला. चला चहा रेडी आहे, चहा घेतो, मग परत भेटते तुम्हाला. आज काय बाबूला पप्पा खाली घेऊनच गेलेले नाही आहेत मिश्काला, कारण कामावर ते म्हणजे असं कट्ट्यावरती बसायला गेले तर त्यांच्या पायामध्ये शूज असताना त्यांचा पाय थोडासा असा मुरगळला. सूज आलेली थोडी, पण त्यांनी दुपारीच कामावरतीच गोळी खाल्ली, तर सूज वगैरे उतरलेली आहे, तर ते गेलेच नाही आज तिला खाली घेऊन. मग तिच्या मागेच मी तिला घेऊनच बसलेली, म्हटलं ही झोपली की जेवणाची तयारी करते. Angel पण गेली डान्स क्लासला, त्याच्यामुळे मग तिच्यासोबत कोणीच नव्हतं. मग पी तिचे पप्पा असतानाच थोडंसं मी आवरून घेतलेलं आणि पीठ वगैरे मळून ठेवलेलं. विचार केला की ही झोपली की मग जेवणाच्या तयारीला लागते. तर आता ती फायनली तिला झोपवलं आहे मी, झोपली आहे ती. तर पीठ मळून ठेवले तर पटकन चपाती करून घेते. आणि मेथीची भाजी, भेंडी, डाळ आहे, भात आहे. चला मग तर आवरून घेते आणि तुम्हाला परत भेटते मी. एंजल नाही आलेली अजून. तू दोन बनाना घेऊन खाली चालली?
मी खाणार.
तू खाशील दोन?
हो.
एंजू,
मम्मा आपण मी घेऊन
आता तू खाली का जाते? तू आत्ताच आली आहे ना क्लासवरून? एंजू, गरम एवढं होते, जरा हवेशीर बस. खूप घामोळी झाली आहे तुला पाठीवर.
मी येऊन बसेन. जाऊ.
पण तू ऐकणार नाहीस.
जाईन ना लवकर.
आता ही ही झोपली आहे बघ ना.
बाबू झोपले तर खेळू जा ना, मग उठले की येते मी बघायला.
लवकर ये.
बाय.
काय मग खाल्ले की अशी अशी अशीच करते मान हलवते. आता बघा इंजू, बघा आता.
हा, ठीक आहे.
मिश्का घे. घे अंजू, तुला पण भरवते.
मी जेवते.
तुला पण भरवते, ये. तिला थोडंसं फ्रेश केलं, पावडर वगैरे लावला थंड, तर ती कशी खेळते, बाबासोबत खेळते ती. चला तर मग आजचा ब्लॉग एंड करते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night. Mishka आलेली आहे, धावते ती, जोर जोरात धावते. बघा काय खाल्लीस. चला बाय, आता हिचा झालेला आहे झोपवण्याचा टाइम, तिला झोपवते मी. बाय.